ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो, I, I, हो, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
पैसा पैसा करती है तुम पर की मूर्ती है. ढंग चिटक चिक चिटक चिक ढंग चिटक चिक. अ संजूताई, मला हरीपत्ती पाहिजे, हरीपत्ती.
हम्म. माझ्याकडे कशाला मागतोयस? बाजारात तुला भरपूर भाजीपाला मिळेल, जा आण जा.
ता नाही हो,
मग ज्या झाडाची पत्ती हवी आहे त्या झाडावर चढ आणि तोड. हा,
तुम्ही लय अज्ञानी आहेत.
मी माझ्या दोनदा स्कॉलरशिप मिळवलेली मुलगी आहे मी, कळलं ना?
मग
हा.
त्याचा का लोणचा घालायचा आहे? पण तुम्हाला व्यवहार ज्ञानच नाही.
हम्म.
माझ्याकडं बघा, माझ्याकडं चौथी ना पास.
हम्म. काय सांगतोस काय सेवक, चौथी पास आहेस तू? सही एकदम.
तसा नाही हो, चौथी नापास. पण आपल्या वर्गातली ना सगळी इस्कॉलर पोरं आहेत ना, इस्कॉलर पोरं, ते आपल्याला सगळी दचकून असायची, दचकून.
का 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 बरं?
कारण त्यांना आपण भांडणामध्ये आणि वादविवादात सतत हरवत असायचो.
Very good.
विचारा का?
का?
कारण व्यवहार ज्ञान. जगण्यासाठी शालेच्या ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान पण फार महत्वाचा असतो संजूताई, आहे का नाही?
बरोबर बरोबर.
मग
संजूताई, केबलचे पैसे.
हा, काय रे बाबू, तुला किती वेळा सांगितलं सुट्टीच्या दिवशी येत जा म्हणून, बाबा भेटतात तेव्हा.
ताई, आज रविवार आहे म्हणूनच आलेलो.
हो काय? अरे मग बाबा कुठे गेले आज?
तुमचे बाबा कुठे गेले ते मला कसं ठाऊक?
मी तुला नाही विचारत आहे रे. तू एक काम कर, तू उद्या ये जा.
संजूताई, परत परत यायला जमणार नाही.
हम्म.
एकतर मला एरियात फिरावं लागतं. नाहीतर तुम्ही एक असं काम करा की ह्या महिन्याच्या पुढच्या महिन्यात द्या, अगदी पेनल्टी सहित.
नको नको थांब, मी देते, माझ्याकडे आहेत का बघते, थांब. हम्म. या.
हां, चालेल.
तर आपला विषय होता हरिपत्ती, बरोबर? तिथून तुझी गाडी सरकली शाळेवर तुझ्या, आणि मग न ए एक मिनिट, एक आपण आपण काय बोलतोय?
ज्याला वैतागता कशाला? I explain.
हा
ज्याला मी समजावून सांगतो तुम्हाला.
सांगा.
तुम्ही आता ज्याला हजारो पुस्तकी वाचली वाचली की नाही, पण तुम्हाला हरिपत्ती कशाला म्हणतात हाच माहिती नाही.
हम्म, बरोबर बरोबर. तू आता सरळ सांगतोयस का?
ज्याला म्हणजे शंभराची नोटीला हरिपत्ती बोलतात हो.
मग सरळ शंभर रुपये असं म्हणता येत नाही का तुला?
काय
झालं, एवढा रागू नका हो. व्यवहार करताना असा एवढा रागवण्याला चांगला नाही, सगळा व्यवहार बिघडतो माहिती आहे.
हो, असं कुठले महापुरुष म्हणाले?
मग मी म्हणला
हो, मग महापुरुष आता हात हलवतच जा. हा,
ज्याला ता जातो, तुम्ही पैसे देण्याचं काम करा म्हणा.
तू पैसे मागतोयस की खंडणी मागतोयस? हा,
चला म्हणा, आता असा वाटायला लागला ना की आता मी तुमच्याकडे भीक मागतोय, भीक.
अरे रे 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 रे, महापुरुष भिकारी झाला. सब पैसे का खेल है ना? ते म्हटलंय की नाही, the whole thing is that के भैया सबसे बडा रुपया.
ज्याला काय बोलायचं ना तर मातृभाषेत बोला, मातृभाषेत समजा ना, म्हणजे डोसक्यात येईल आपल्याला.
माझ्या या सगळ्या म्हणण्याचा भावार्थ एकच होता की माझ्याकडे पैसे नाहीयेत.
ज्याला मग असं सांगा ना, दहा वेळा सांगताय होल थिंगीत नाही काय नाही काय बडबडत राहताव सारखे.
ह, हा सगळा टाइमपास ना तुझ्याचमुळे झाला.
मग
मगाचपासून हरिपत्ती हरिपत्ती करत बसलेलास. सरळ शंभर रुपये मागतायत नाही तुला?
ज्याला पण त्याचा उपयोग काय, तुमच्याकडे पैसेच नाही आहेत ना.
चूक, मगाशी माझ्याकडे पैसे होते, आत्ता नाहीयेत.
हम्म.
त्याला बाबूला केबलचं भाडं दिलं ना, पैसे संपले. तेव्हा मिस्टर व्यवहार ज्ञानी, माझी एक गोष्ट लक्षात ठेवा.
हा
व्यवहार ज्ञानाबरोबरच आपल्याला जीवनामध्ये वेळेचा सदुपयोग करता आला पाहिजे, कळलं? आता जा हा, तसाच हात हलवत जा.
त्याला असं आहे काय, ज्याला माझं नशीबच खोटा आहे.
काय रे सेवक, काय झालं?
तर जरा फिरायला जायचा होता ना म्हणा,
<laughs> ते तर तू नेहमीच जातोस, त्यात विशेष काय?
ज्याला आज म्हणा जोड्यान जायचा होता फिरायला.
हा हा जोड्या ना.
ज्याला ता चपलीचा नवीन जोड घेतला ना, ता ता घालून जाणार होतो मी.
हा नाही, त्याची काही गरज नाही.
हा
त्यापेक्षा समिधाला मदत कर जेवणात.
ज्याला असं काय बोलता हो? दोन ठिकाणी सिनेमाची फोनवरून बुक केले ना मी.
दोन तिकीटं बुक केली कोणासाठी रे?
मग एक म्हणा आणि एक
हा, ते दुसरं कोणासाठी?
एक कोणासाठी, एक ना आता एक एक आठ आठवून सांगतो मी.
हा सांग सांग.
हा
Family dot com.
ह्याच्या ह्याच्यासाठी
ह्याच्या ह्याच्या कोणासाठी?
को को कोण
सांग सांग सांग.
काय गडबड काय चालली आहे?
साहेबानू <laughs> ता साहेबानू आत्ता आत्ता आणतो, आत्ता आणतो.
जा पाणी घेऊन ये, जा. अरे कमाल झाली, त्याला पाणी आणायला सांगितलं, लगेच धावत सुटला.
काय काय झालं काय?
आणि हे असे याचे कपडे कसे?
नाही, तो सिनेमाला चाललाय.
सिनेमा, अगं सिनेमाला चाललाय?
हम्म.
सिनेमा नाटकाचं सोड ग, मला राणीच्या बागेत जायचं ना तरी दहा वेळा खिसे सासपायला लागतात.
आणि ह्या पेटीची चंगळ सुरू आहे.
हम्म, पण ती चंगळ करायला याच्याकडे पैसे येतात कुठून?
हे हात चोरून पार्ट टाइम जॉब नाही ना करत.
Part time job?
हा
अरे याला कोणी दहा मिनिटं पण सहन नाही करणार.
खरं ग खरं, हे आपण आहोत ना म्हणून याला सहन करतोय.
बरोबर आहे. दोन दोन महिने पगार न घेता काम करणार नोकर असंच असणार ना?
दोन दोन महिने पगार घेते म्हणजे काय, तो आपल्या घरामध्ये काय नुसता सेवक नाहीये.
नाही नाही, तो सेवक नाहीये, तो नोकर पण नाहीये, तो एक नंबरचा काम चुकार जोकर आहे.
अगदी माझ्या मनातलं बोलीस बघ. आता ह्याला पाणी आणायला सांगून दहा मिनिटं झाली, अजूनही याचा पत्ता नाही. गेलाय कुठे? हा नळावर गेलाय का नदीवर गेलाय?
तू एक एक काम कर, तू चातकाप्रमाणे ना पाण्याची वाट बघ, तोपर्यंत मी जरा विठ्ठल मंदिरात जाऊन येते.
हा ओके, जा सावकाश कडेकडे हो पुढे.
हं. हो हो येते.
हा सेवक
हॅलो हॅलो आलो आलो तुम्हाला घ्यायला आलो. हे घ्या. आ. काय
काय
अमृत सरबत आहे, अमृत सरबत तुमच्यासाठी.
अमृत सरबत आहे संध्याकाळी, म्हणजे इतक्या लवकर अगदी घरामध्ये
हा मग परवाच आणला तुमच्यासाठी बाजारातून, खास मी केल्याचा आहे, केल्याचा. आवडला ना?
केळ्याचं केळ्याचं अमृत सरबत?
हा हा. काय झाला?
तुला माहित नाही मला केळ्याची अलर्जी आहे.
काय मला विसरलो तुम्ही.
केळ्याचे पदार्थ, जिन्नस पाहिले
काय झाला साहेबानू? आ
काय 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 नाही, मला जरा हे पोटात गडबड होते आहे.
काय गडबड होते साहेबांना, काहीतरी व्हायच्या आतमध्येच आपण.
हा आतमध्ये काय?
साहेबांनो म्हणा फिरायला जायचं होता, फिरायला.
जा इथं आतमध्ये गडबड आहे, गडबड आहे.
हा हा साहेबांनो, तसा बाई साहेबांनी म्हणा परमिशन दिली आहे.
हा काय गुड
तुमच्या परमिशनचा तसा खास महत्वाचा नाही आहे काय.
नाही ना, हा तोंड काळं कर.
जरा साहेबांनो म्हणा पैसे पाहिजे म्हणते.
पैसे पैसे पाहिजे तुला?
हा हा
काल सगळा पगार दिला ना, सगळे पैसे क्लिअर केले ना?
हा हा पण हा सगळा पैसा खर्च झाला ना.
भाग सगळे पैसे खर्च केलेस?
मग मग ता थ्री जी मोबाईल घेतला, थ्री जी.
एका दिवसात खर्च केलेस? काय केलंस काय? थ्री जी
हा
तुला काय, तुला थ्री जी मोबाईलचा काय उपयोग आहे?
जा हेमाकडे पण तोच आहे ना. मग आम्ही एकमेकांना फोन केला ना की फोनवर बघतो आणि बोलतो आम्ही.
हेमा कोण? हेमा कोण?
हेमा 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 कोण कोण हेमा? हा हा ते पराडकर आहेत ना, पराडकर, त्यांचा नोकर हेमंत आहे ना, हेमंत, त्याला आपण प्रेमाने हेमा हेमू असं बोलतो आपण त्याला. साहेबांनो द्या ना मला पैसे द्या ना, मग जा ना कुठे जायचं तिकडे, मला पण उशीर होतोय.
हा काय आहे इथे? इथे इथे नको, इथे नको, मला जाऊ दे, मला सोड तू.
नाही द्या ना, देतो. नाही तो थोडे तरी द्या ना.
अरे नको, मला सोड तू. माझ्याकडे नाही आता, माझ्याकडे काही नाही, वेळ पण नाहीये, पैसे पण नाहीयेत, तू सोड मला.
नाही थोडे द्या, द्या. अहो द्या ना, द्या द्या मला द्या.
अरे मला उशीर होतोय, कळत नाहीये का तुला? हा आता काय मुका घेऊन सांगू का तुला?
तुम्हाला कसं कळत नाही, मला पण उशीर होतोय.
सोड मला, उशीर होतोय मला, नको तो प्रसंग येईल तुझ्यावर.
ओ साहेब साहेब साहेब, केळ्याचा सरबत. आता काय करायचं? चला, माझ्या पिक्चरचा काय खरा नाही आहे. कोणाचा फोन आला? हॅलो, हा कोण बोलतोय? कोण? हेमा? हेमा, हा हा सेवकराम, सेवकराम बोलतोय. हा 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 येणार ना, येणार, लगेच येणार. हा काय पाहिजे? हा हा घेणार घेणार, सगळा घेणार, सगळा घेणार. हा तू थांबा तिकडे, मी दोन मिनिटात आलो. हा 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 ठेव ठेव. इकडे पिक्चरच्या तिकीटचे पैसे मिळायचे मुश्किल झाले आणि हिला कोको कोला आणि पॉपकॉर्न पाहिजे खायला. पॉपकॉर्न पॉपकॉर्न खाते.
काय एकटाच काय कोणाशी बडबडतोस?
काय ना येड लागायची पाळी आले म्हणा.
तेच विचारतोय. अरे तुझा काल पगार झालाय ना, मग कशाला काय?
ज्याला तीन महिन्यातून एकदा पगार देतात आणि दहा याला काय बोलून दाखवत आहो?
अरे एकदाच बोललोय मी हे.
झाला म्हणजे आता तुम्हाला तुम्हाला बोलायचा नव्हता आता आपला जाऊन द्या ना.
काय जाऊ दे तर जाऊ दे.
मी काय ओ ओ शंभू शंभू ओ शंभू, झाला आपली परवा कोणालाच नाही आहे.
Family dot com.
सेवक, तू अजून इथेच बसलायस? कामं नाही करायची आहेत?
सगळी कामं गेली ना?
हो, गहू दळून आणलेस?
नाही.
गॅस बुक केलंस? मग काय केलंस?
बाकी सगळी कामं केली ना मी.
जा आज जाऊन काम कर जा.
ता बाईसाहेब आज जरा माझा लय अर्जंट काम आहे हो, तर आजचा दिवस सोडा ना म्हणा.
हे तू रोज सांगतोस आणि परत दुसऱ्या दिवसापासून तीच गत असते.
झालं सारी आजचा दिवस, आजचा दिवस, उद्यापासून नाही करणार असा मी.
ठीक आहे, जा.
हां
आता कशाला उभा राहिलायस? जा ना.
त्या जरा पैसे पाहिजे होते.
पैसे कशाला?
त्या पिक्चर बघायचा होता ना म्हणा.
पिक्चर?
हा मग
म्हणजे घरातली कामं टाकून तू पिक्चर बघायला जाणार आहेस?
झालं. मी पण हेमाला वचन दिलाय ना.
कोणाला?
हेम हेमंत हेमंत माझा मित्र आहे ना, त्याला वचन दिलाय ना, त्याला मी पिक्चर दाखवणार आहे म्हणून.
हम्म,
हां द्या पाचशे रुपये.
पाचशे रुपये? अरे तुला वेड बीड लागलाय का?
तो
त्या बाजूच्या सीगल थिएटर मध्ये तीस रुपयाला तिकीट मिळतं.
त्या काय थिएटर आहे काय?
हम्म?
त्याच्यापेक्षा कबुतराचा खुराडा बरा. मी त्याला वचन दिलंय की त्याला मल्टिप्लेक्समध्ये पिक्चर दाखवणार आहे म्हणून.
असं आहे.
हां द्या पाचशे रुपये द्या.
हम्म. ठीक आहे.
धर.
Thank you बाईसाहेब, thank you.
सेवक, तू आधी पिक्चरला जा, पण आल्यावर माझी काही कामं कर.
हां
हा,
हां सांगा ना काय काम झालं, सांगा आता सांगा.
कसं आहे ना सेवक, तुला माहिती आहे ना आता महिना अखेर आहे.
हां हां
हा, मग तू ना जरा आजीना निरोप दे, त्यांना सांग तुमची औषधं संपली आहेत ना, ती आता या महिन्यात तरी आणता येणार नाही.
हां हां हां
हा, कारण कसं आहे, आपला गॅस संपलाय, मग उरलेले पैसे त्यासाठी लागतील ना आपल्याला. हा, आणि शिवाय ना संजूला पण निरोप दे की तिला सरांनी तिची काही पुस्तकं आणायला सांगितली आहेत, ती काही तिला उद्याच्या उद्या आणता येणार नाहीत, भले तिची परीक्षा आठवड्यावर असली तरीही, कारण परत आणखीन उरलेले पैसे आपल्याला विजेचं बिल भरायला लागतील नाही का?
हां
एवढे कामं करशील ना माझी?
बाईसाहेब माझी चुकी झाली हो. ते मेहनतीने मिळवलेला पैसा मी चंगलमरामध्ये उडवत होतो.
सेवक, अरे हे पैसे काही वाईट मार्गाने आलेले नाही आहेत, तर बाबांनी मेहनतीने कमवलेले पैसे आहेत. मग आपणही विचार करायला नको का की हा पैसा योग्य ठिकाणी कसा खर्च करता येईल?
तुमचा पण बरोबर आहे सर. हे घ्या.
गट.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 I, I, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.